पाहिजे तेवढं पाव मिळतात, पाहिजे तेवढा चिवडा. सपलं की वत्त्यात, सपलं की वत्त्यात, सपलं की वत्त्यात, असा विषय असतो ह्यो. आणि नुसता मिसळ खावा. मेन ह्यांचा जो इंग्रेडियंट आहे की नाही तो ह्यांचा कट आहे. आपले प्रॉपर कोल्हापूरचे मसाले जे असतात की नाही ते सगळे वापरलेले आहेत. तुम्ही तर या ट्राय करा आणि मग माझ्या व्हिडिओला कमेंट करा.
दुधाची गोकुळची पिशवी आहे, आम्ही ती वापरतो.
मी एवढे दिवस काय ट्राय केले नव्हते असं वाटायला मला आता. नमस्कार मंडळी, welcome back to my channel Kiryanisht Ray. तर आपण आपल्या चॅनलवर एकतर खात तरी असतो ना एकतरी फिरत तरी असतोय. आता तुम्हाला बघून जरा वेगळं वाटत असणार आहे ना, हातात हे बांगड्या बिंगड्या दिसायला. तर मंडळी लग्न झालेलं आहे. आमची जी स्टोरी आहे ते आम्ही तुम्हाला नंतर सांगतो, नंतर डेली व्लॉगमध्ये यावर आपण निवांत गप्पा मारूया. तर मंडळी आज आपण खायला आलोय दुधापासून बनलेली झणझणीत कोल्हापूरची नादखुळा मिसळ खायला आलोय. आणि ती पण की नाही अनलिमिटेड. अनलिमिटेड ऐकून मला असं म्हणजे भारी वाटायला लागले की 70 का 90 रुपयाला, किती रुपयाला ते मला अजून माहीत नाही, मी आता गेल्यावर मला कळणार आहे. खरं इथं अनलिमिटेड मिसळ मिळते आणि त्यात ही दुधापासून बनलेली आहे, म्हणजे जी टेस्ट पण अँटिक असणार आहे. जास्ती लांब न लावताना लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. कोल्हापूर म्हणजे काय रे बाबा, तर एक आहे शहर ज्याचं जगात आहे कहर, म्हणजे कोल्हापूर. काय काय खाणार, झणझणीत तांबडा पांढरा आणि कोल्हापूरची नादखुळा मिसळ म्हणजे कोल्हापूर. एकच नंबर लिहिले रे बाबा. इनफिल्डचा ताट, कॉलर ताट, विस्की स्प्राईट, पुंगी टाईट म्हणजे कोल्हापूर. हार्ड हार्ड हार्ड, मस्तच. गर्व बाळगा आपण कोल्हापूरकर असल्याचा आणि नुसता मिसळ खावा. <laughs> ते पुढे लिहायला पाहिजे होतं. मस्त लिहिले आणि वाईब चांगले आहे माहिती आहे. म्हणजे तर सकाळ सकाळ आल्यानंतर बसायला भारी आहे. आम्ही दुपारचं आलोय 3ला जेवायच्या टायमिंगला, खरं कारण मिसळीला टाइम नसतोय, कधी चालत्या.
सोलकढी. तर मंडळी, तुम्हाला जी मगाशी मी सांगितली ना unlimited misal, ती आल्या आपल्यासमोर. आणि ही म्हणजे असं ह्यात वेगळं म्हणजे दिसताना असं तुम्हाला वाटणार नाही की ही दुधापासून बनलेली आहे किंवा असं काहीतरी वेगळं यात नाही वाटणार, पण टेस्ट काहीतरी वेगळी असणार आहे. म्हणजे टेस्टला ती म्हणजे आपली रेग्युलर मिसळ आपण जी खातोय ना त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळी आहे. आणि हे जे त्यांनी दिलंय हे अनलिमिटेडसाठी आहे, म्हणजे चिवडा मिळतो याच्यासोबत आणि हे एक्स्ट्राचे पाव दिले जातात. आणि बाकीचं काय आपलं रेग्युलर कांदा लिंबू पाव दिलात आणि आपलं मस्तपैकी कट घातलाय, मोड आहेत, बटाट्याची भाजी आणि चिवडा. म्हणजे तामझाम जास्ती नाही. मेन ह्यांचा जो इन्ग्रेडियंट आहे की नाही तो ह्यांचा कट आहे, म्हणजे दुधात बनवलेला कट. सो सुरुवात इथनंच करणार आहे मी खायला. मगाशी देतानाच मला भूक लागलेली आणि बरोबर जेवायच्या टायमिंगला आलोय, त्यामुळे आता नाश्ता नाही, डायरेक्ट जेवण झाले माझं मिसळीचं जेवण. मी लास्ट टाइम पण तुम्हाला सांगितलेलं, मला मिसळ जास्त पावासोबत अशी नाही आवडत. हा जो मेन इन्ग्रेडियंट असतो की नाही, हे नुसता खायला आवडते मला. टेस्टला मस्त आहे. आपल्या रेग्युलर ह्याच्यात कशी आपल्या कटाची सवय झालेली असते आपल्याला, आणि ह्याच्यात ते दुधाचा जो सार आहे की नाही त्याचं जाणवते की काहीतरी वेगळा आहे. थिक सार असतोय बघा तसं आहे, पातळ रस्सा नाही आहे हा. मी जे एक्सपेक्ट केलेलं की नाही त्याच्यापेक्षा तर अति भारी आहे ही. आणि ह्यांनी झणझणीत का म्हणले ते पण यात दिसते माहिती आहे, म्हणजे दुधापासून बनलेले आहे म्हणून जराशी टेस्ट मिळमिळीत असेल, जरा गोडसर असेल असं डोक्यात येते. म्हणजे बॅक ऑफ the mind की चालूच असते की दुधापासून आहे म्हणल्यावर राशी असणार, पण हे नाही आहे. आपले प्रॉपर कोल्हापूरचे मसाले जे असतात की नाही ते सगळे वापरलेले आहेत. आणि झणझणीत कट तर बघा की हार्ड झालाय, लाल भडक कट. आता मेन इन्ग्रेडियंट, आता जरा लिंबू पिळून then कांदा आणि हे सगळं आता मिक्स होणार आहे. वरचा जरासा कट, कट हार्ड आहे माहिती आहे, हार्ड म्हणजे कट बघूनच अशी भूक वाढायला पाहिजे माणसाची. आ हा हा, मी असा पाव तोडतोय, तो मिसळमध्ये बुडवायचा, त्याला असा कंप्लीट घोळवायचा, म्हणजे पाव दिसला नाही पाहिजे. सगळीकडनं ते मिसळ कट बीट सगळं लागायला पाहिजे त्याला. आणि एक्स्ट्राचा जरा कांदा घालायचा आणि हा असा घास.
वांड मी एवढे दिवस काय ट्राय केली नव्हती असं वाटायला मला आता. ह्याची टेस्ट खरंच वेगळी आहे. तुम्हाला असं वाटत असणार आहे की इथं आल्या म्हणून सांगायला लागल्या, तुम्ही इथं या, ट्राय करा आणि मग माझ्या व्हिडिओला कमेंट करा. आपण मगाशी नुसता खाल्ली ना त्यावेळी वेगळी येत होती, पावासोबत तर अति जन्नतच यायला लागल्या. म्हणजे अशा याला अनलिमिटेड. हा अनलिमिटेड बद्दल अजून एक तुम्हाला सांगायचं होतं काय, ह्यांच्या इथं की नाही अनलिमिटेड मिसळचं 24 पाव खाण्याचं रेकॉर्ड ऑलरेडी केले, म्हणजे 24 पाव एकानं खाल्ल्यात. मला आता अजून तेवढी भूक नाही आहे, म्हणजे मी बी खाल्लो असतो. आणि जर तुम्हाला म्हणजे तुम्ही ते 24चं रेकॉर्ड मोडत असणार, म्हणजे 25 पाव जर तुम्ही खाल्ले तर अनलिमिटेड फ्री तुम्हाला. मग बघा तुमच्यात कोणाला भूक आहे, कोण घेतायचा चॅलेंज, आणि या आता बेट लावून यायची, बेट लावून. तर मंडळी आता आपण जी मागवलं की नाही unlimited misal, त्याची किंमत आहे 90 रुपये काय. आणि त्यामध्ये तुम्हाला ही अशी प्लेटिंग येत्या, सेपरेट चिवड्याची एक वाटी, त्या पावाच्या पेटी, म्हणजे असं हे सपलं की वत्त्यात, सपलं की वत्त्यात, सपलं की वत्त्यात असा विषय असतो ह्यो. आणि ह्याच्यासोबत की नाही हा कट पण दिला जातोय, म्हणजे पाहिजे तसं घ्या आणि खावा. अनलिमिटेडचा असा विषय. आणि 90ला आहे, 90ला म्हणजे काय दिवसभर काय खाल्ला नाही तरी चालतंय तुम्ही अनलिमिटेड 10-15 पाव खाऊन खाल्ल्यानंतर. आणि बाकीची जी आहे की नाही यांची, तर ती आहे 70 रुपयाला रेग्युलर मिसळ मिळत्या आणि त्यामध्ये ही प्लेटिंग असते फक्त, ही आपली जी साईडची आहे ती काय मिळत नाही त्याच्यात. आणि अजून एक विषय, ह्यांच्याकडे सोलकढी पण मिळते काय, म्हणजे ह्याच्यासोबत नाही आहे, तुम्हाला सेपरेट घ्यायला लागत्या. खरं ही भारी आहे, म्हणजे एवढं सगळं खाल्ल्यानंतर जर पचण्यासाठी काही तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही त्याची पण सोय केली, असा विषय यांचा. मला वाटते 70 रुपये आणि वरती 20 रुपये घालून अनलिमिटेड येतं ना, 90ला अनलिमिटेड आहे, तर 70ची खाण्यापेक्षा ही 90ची अनलिमिटेड खाल्लेली बरी. एक्स्ट्राचे पाव घेणार आपण, आणि आपण मिसळीला 2 पावावर भागणारं कोण नसणारच आहे असं मला वाटतं. आपल्या इथं कोण 2 पावावर भागते, 2 पाव दिल्यात आणि झाली आमची मिसळ खाऊन झाली, असं कोणाचं होत नसते. त्यामुळे मी तर प्रेफर करते की अनलिमिटेड खावा, पाहिजे तेवढं पाव मिळतात, पाहिजे तेवढा चिवडा, आमटी, आमटी नाही कट. आता तुम्हाला पाहिजे ते सगळ्या गोष्टी मिळाल्या नव्ह. अजून काय जर उरलेलं असलं तर मी खाली कमेंट्समध्ये पण देणार आहे, सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि जर खाऊन झाल्यावर बोलतो काय मी आता, बाय. तर मंडळी unlimited misal खाऊन झाल्या माझी. ॲक्च्युली मी म्हणजे जास्त खाल्लेलं नाही, आपली रेग्युलरच खाल्ल्या आणि घेताना मी फक्त अनलिमिटेड घेतलेली. खरं इथं जर तुम्ही आला की तुम्ही सहज एक 10-12 पाव तर खाऊ शकता माहिती आहे. त्यामुळं माझा ऐका, 20 रुपयेकडे बघू नका, असा गप्ती अनलिमिटेड मिसळच घ्या रेग्युलर मिसळपेक्षा, कारण टेस्ट असली भारी आहे की नाही, ते अशी दोन पावावर थांबू वाटत नाही. हां, आणि अजून एक विषय काय आहे, इथं नुसता पाव अनलिमिटेड नाही आहे, तर ती कट चिवडा सगळं अनलिमिटेड आहे, म्हणजे मिसळ सकट सगळं अनलिमिटेड आहे. सगळं या, खावा, पोट भरा, मला thank you म्हणा आणि जावा, असा विषय आहे. तर ह्याचा ॲड्रेस कसा आहे माहिती आहे का? म्हणजे आता मी एवढं सगळं सांगितलं, शेवटपर्यंत तुम्ही ॲड्रेससाठीच येतायसा. तर ॲड्रेससाठी आपण मॅडमनाच विचारूया.
नमस्कार, मी कविता राहुल पोवार, कोल्हापूरची नादखुळा मिसळ याची ओनर आहे. 2014 ते 2019 या दरम्यान खरी कॉर्नर इथे होते, पण लॉकडाऊनच्या दरम्यान आपण तिथून वाइंडअप केली आणि आत्ता आपण प्रेमाची खाऊगली, कदमवाडी रोड, लिशा हॉटेलच्या समोर इथे आपली 25 मेपासून आपली कोल्हापूरची नादखुळा मिसळ ही आपल्या सेवेत रुजू झालेली आहे. आपली मिसळ सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत चालू असते. आपल्याकडे 70 रुपयाला लिमिटेड आणि 90 रुपयाला unlimited misal भेटते. अनलिमिटेडमध्ये आपल्याला शेव चिवडा आणि ब्रेड तसेच पातळ भाजी हे अनलिमिटेड सर्व केलं जातं. आपली स्पेशालिटी म्हणजे आपली पातळ भाजी ही दुधापासून बनते. दूध म्हणजे बऱ्याच जणांना गैरसमज असतो की नारळाच्या दुधापासून का, तर नाही, आपली जी कोल्हापूरची शुद्ध म्हणजे आपली पातळ भाजी ही दुधापासून बनलेली आहे.
तर ह्या मिसळबद्दल जे काय काय जाणून घ्यायचं होतं ते त्यांच्या मुखातूनच आले, म्हणजे ह्यांच्यापेक्षा चांगलं त्याला एक्सप्लेन कोण करू शकत नाही. तर तुम्हाला आता कळाले ही मिसळ कितीला मिळत्या, कुठं मिळत्या आणि टेस्ट कशी आहे ती तर काय मी सांगितलंच तुम्हाला. कधी येत आहे हे कमेंट्समध्ये कळवा. इथं या, मिसळ खावा आणि मी सांगितल्याप्रमाणे की नाही अनलिमिटेड मिसळच खावा आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला टेस्ट आवडणारच आहे 100%. आणि इथं येऊन यांना सांगा की किराणिस्ट रेचा व्हिडिओ बघून आलोय, म्हणजे या मला नंतर म्हणतील हा मॅडम तुमचा व्हिडिओ बघून कोणतरी आलेलं. <laughs> सो येऊन जावा आणि मस्त एन्जॉय करा आपली कोल्हापूरची नादखुळा झणझणीत दुधातली मिसळ. नाव येस.
या.
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला, काय वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर काय करायचं माहिती आहे, एवढं मोठं लाईक करून टाकायचं. परत भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out.